दोनशे चार मावळ विधानसभा मतदारसंघामधील सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचे प्रतिनिधी यांचं आजच्या या प्रेसमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की वीस तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी सहा या कालावधीमध्ये मतदान होऊ घातलेलं आहे. उद्या अठरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता प्रचाराचा जो कालावधी आहे तो संपणार आहे. सहा वाजल्यानंतर कोणत्याही प्रकारचा प्रचार करता येणार नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या कमिशनरेट एरिया असेल किंवा ग्रामीण पोलिसांचा एरिया आहे, या ठिकाणी प्रतिबंधात्मक कारवाई जी पोलिसांना किंवा आम्हाला करायची होती त्याचे प्रपोजल तयार झालेले आहेत आणि त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. जे वोटर इन्फॉर्मेशन स्लिपचं वाटप करायचं होतं ते आज अखेर जवळपास पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त वोटर इन्फॉर्मेशन स्लिपचं आम्ही नियोजन करून वाटप केलेलं आहे. उर्वरित वोटर स्लिपसुद्धा आम्ही उद्यापर्यंत शंभर टक्के वाटप करत आहोत. ज्या ठिकाणी शेवटचे अठ्ठेचाळीस तास आहे, आमच्या एफ एस टी असतील, एस एस टी असतील किंवा आमचं जे क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहे त्या ठिकाणी सेंट्रलचा पोलीस फोर्स जो आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसंच ज्या आचारसंहितेच्या अनुषंगाने काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या त्याच्यावर ज्या उमेदवाराच्या विरोधामध्ये तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या त्याच्यावर आपण आत्तापर्यंत जी आचारसंहितेने ठरवून दिलेली कार्यवाही आहे, मग गुन्हा दाखल करणे असेल किंवा काही ठिकाणी बॅनर पोस्टर्स काढून टाकणे असतील, त्याची कार्यवाही आमच्याकडून करण्यात आलेली आहे. मतदानाच्या दिवशी सुट्टीचा दिवस आहे. आदल्या दिवशी सर्व शाळांना दुपारी बारापासून संबंधित जे मतदान केंद्र आहे ते उपलब्ध करून देण्याबाबत ऑलरेडी सूचना देण्यात आलेल्या आहे. प्रिंट मीडिया आणि जे यूट्यूब चॅनल असतील किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांच्या बाबतीमध्ये काही सूचना आयोगाच्या आहेत. त्याच्यामध्ये लास्ट फोर्टी एट आवरमध्ये ओपिनियन पोल आहे तो घेण्यासाठी बंदी करण्यात आलेली आहे. तसंच एक्झिट पोल जो आहे एक्झिट पोलसुद्धा घेण्यासाठी आयोगाकडून कालावधी ठरवून दिलेला आहे. तदनंतरच आपल्याला एक्झिट पोल करता येणार आहे. तसेच मतदानाच्या दिवशी कोणत्याही प्रिंट मीडियावर जर ॲडव्हर्टाईज करायची असेल तर त्याला बंदी घालण्यात आलेली आहे. याची सर्व मीडिया प्रतिनिधी जे आहेत त्यांनी नोंद घेणं आवश्यक आहे. मतदारसंघामध्ये इतर ज्या ज्या कंप्लेंट एक आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत त्या पोलिसांकडे पाठवून किंवा त्याच्यावर नियमानुसार योग्य ते नोटीस इश्यू करण्याचं काम आमच्या लेवलला चालू करण्यात आलेलं आहे. सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये आणखी एकदा परत थोडंसं ज्या तक्रारी प्राप्त होतात त्या अनुषंगाने काही गोष्टी क्लिअर करणं आवश्यक आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सोशल मीडिया हा जो विषय आहे तो इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या कक्षेमध्ये येतो. त्याच्यामुळे उमेदवार किंवा त्यांच्या राजकीय पक्षाकडून जर सोशल मीडियावर काही पोस्ट टाकल्या गेल्या तर त्या आचारसंहितेचा भंग म्हणून गृहीत धरले जाणार आहेत. तसंच शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्याही माहितीचं इलेक्ट्रॉनिक मीडियावर मीडियाद्वारे प्रसारण करणं हे बॅन आहे. त्याच्यामुळे सर्व संबंधित प्रतिनिधी जे आहेत त्यांनी त्याची दखल घेणं आवश्यक आहे. लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या एकशे सव्वीस एक ब नुसार मतदान संपण्याच्या वेळेपूर्वी शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्याही व्यक्तीला ध्वनिचित्रमुद्रण असेल, दूरचित्रवाणी असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारे निवडणूक विषयीचं प्रसारण करणं हे कायद्याने बंद बंधनकारक आहे. किंवा निवडणुकीच्या निकाला निकालावर प्रभाव टाकण्यासाठी किंवा परिणाम करण्यासाठी हेतुपुरस्सर किंवा जाणीवपूर्वक जर काही पोस्ट करत असेल तर त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये कार्यवाही होऊ शकते. त्याच्यासाठी किमान दोन वर्षाची शिक्षा किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. तसंच काही व्यक्तींकडून फेसबुक, इंस्टाग्राम किंवा पूर्वीचं ट्विटर ज्याला आपण एक्स म्हणतो इत्यादी सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मद्वारे काही पोस्ट टाकल्या जातात. त्याच्या बाबतीतसुद्धा जर काही आक्षेपार्ह असतील तर आम्ही नोटीस इश्यू करण्याची कार्यवाही आता करत आहोत. एकंदरीत आमची दोनशे चार मतदारसंघामध्ये जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती आम्ही पूर्ण केलेली आहे. आता एकोणीस तारखेला सकाळी सर्व पोलिंग पार्टी आमच्याकडे येतील आणि सर्व निवडणूक साहित्य घेऊन आपल्या आपल्या मतदान केंद्रावर पोहोचतील आणि आपण वीस तारखेला सुरळीतपणे मतदान घेऊ अशा पद्धतीची आमची सर्व तयारी आहे.
सर, साहित्य वाटपचं टायमिंग काय असणार?
साहित्य वाटप आम्ही पोलिंग पार्टीला सकाळी आठ वाजल्यापासून बोलवलेलं आहे. आमची अपेक्षा आहे की साधारणतः अकरा वाजेपर्यंत सर्व पोलिंग पार्टी साहित्य घेऊन बारा वाजेपर्यंत मतदान केंद्रावर पोहोचतील अशा पद्धतीचं नियोजन आहे. त्यासाठी आम्ही सकाळी सात वाजल्यापासून स्ट्रॉंग रूम जो आहे तो उघडणार आहे, सर्व तयारी करणार आहोत आणि आठ वाजल्यापासून जशा पार्टी फॉर्म होतील तशा पद्धतीने साहित्य वाटप क करून आम्ही पोलिंग पार्टीला रवाना करणार आहोत.
सर, यामध्ये एकूण किती मतदान केंद्र आहेत आणि संवेदनशील वगैरे असे काही मतदान केंद्र?
आपल्याकडे चारशे दोन मतदान केंद्र आहेत. त्याच्यामध्ये एक जे आहे ते क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहे. त्या ठिकाणी वेबकास्टिंग आणि सेंट्रल आर्म पोलीस फोर्सचं डिप्लॉयमेंटची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
कुठलं आहे सर?
वडिवळे पंच्याण्णव वडिवळे म्हणून मतदान केंद्र आहे.
तेवढं एकच आहे.
एकंदरीत किती मतदान आहे सर आणि स्त्री पुरुष वगैरे किती?
हां, एकूण जे आहे तीन लाख शहाऐंशी हजार एवढं मतदान आहे. श्रीपूरची आकडेवारी आपल्याला देतो. टोटल एक्झॅक्टली तीन लाख शहाऐंशी हजार मतदार आहे आणि जे एटी स सर्व्हिस वोटर जे आहे त्याची संख्या आपल्याकडे वन ट्वेंटी आहे. त्यासाठी इलेक्ट्रॉनिकली आपण पी बी जे आहेत ते ट्रान्समिट केलेले आहेत, ते आपल्याकडे येण्यास सुरुवात झालेली आहे. तसंच पोस्टल बॅलेटचं जे वोटिंग आहे ते तेरा तारखेपासून सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याची प्रक्रिया सध्या प्रगतीपथावर आहे.
किती अधिकारी आणि कर्मचारी असणार आहेत जे मतदानाचं हे सगळं कामकाज पाहणार आहेत?
प्रत्येक प्रत्येक मतदान केंद्रावर एक मतदान केंद्राध्यक्ष आणि तीन जे पोलिंग मतदान अधिकारी आहेत त्यांची नियुक्ती आहे. तसंच बाराशेपेक्षा जास्त ज्या ठिकाणी मतदार आहे त्या ठिकाणी एक अतिरिक्त मतदान अधिकारी आम्ही नियुक्त केलेला आहे. सर्व पोलीस, शिपाई वगैरे सगळा स्टाफ धरून अडीच हजार अधिकारी कर्मचारीची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
असं कुठलं मतदान केंद्र आहे का ज्या ठिकाणी अ, साहित्य होडीच्या सा साहाय्याने घेऊन जाणार आहात किंवा दळणवळणाची सोय नसणार आहे?
असं कोणतंही मतदान केंद्र आपल्याकडे नाही. सर्व ठिकाणी आपल्याला जे काही ठिकाणी रोड छोटे आहेत म्हणून आपण छोट्या गाड्या, जीप असतील किंवा मिनी बस असतील किंवा बसेस असतील त्याच्याद्वारेच आपली पूर्ण साहित्याची वाहतूक होणार आहे.
सर, लोकसभेच्या वेळेला अ, वे- विविध युथ असेल किंवा स्त्री असेल असे काही पोलिंग स्टेशन्स आपण तयार केलेले होते. यावेळेला असं काही पुन्हा एकदा नवीन काही अ, हे?
आपण आपल्या मतदारसंघामध्ये एका ठिकाणी दिव्यांगासाठी स्पेशल आपण बूथ उभारत आहोत, एका ठिकाणी युनिक मतदान केंद्र आहे ते करत आहोत, एका ठिकाणी महिलासाठी पिंक पोलीस स्टेशन असेल ते आपण करत आहोत, एका ठिकाणी मॉडेल आहे. अशा पद्धतीचे एक स्पेशल जे आहेत ते एक प्रत्येक प्रकाराचं एक एक पोलीस स्टेशन आपण उभारत आहोत.
सर, आचारसंहिता भंग झाल्यासंदर्भात एकूण किती तक्रारी आहेत निवडणूक?
आचारसंहितेच्या बाबतीमध्ये लेट आवरच्या बाबतीमध्ये एक तक्रार प्राप्त झालेली होती, त्याच्यावर आपण गुन्हा दाखल केलेला होता. तसेच काही फ्रीबीज वाटपाच्या संदर्भामध्ये तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या, त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तसंच काही जे बॅनर पोस्टरच्या बाबतीमध्ये तक्रारी प्राप्त झाल्या होत्या विनापरवाना, त्याच्यावर पण आपण काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अ, उद्या किती वाजता प्रचार अ, थांबवणार थांबला जातो?
उद्या संध्याकाळी सहा वाजता प्रचाराचा कालावधी संपणार आहे. सहा वाजल्यानंतर जे बॅनर पोस्टर्स आहेत ते काढून घेण्याबाबत सर्व संबंधित यंत्रणेना कळवण्यात आलेलं आहे.
मीडियाला पण उद्या सहा वाजूनच आचारसंहिता आहे.
उद्या उद्या सहापासून आहे.
मतदारसंघातली परिस्थिती जर पाहिली आत्ताची, दहशतीचं वातावरण थोडंसं दिसतंय, त्यामुळे मताचा टक्का घटण्याची शक्यता व्यक्त होती. त्या दृष्टीने आपण टक्का वाढण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न वेगळे,
उपाय.
आपण आपण त्याच्यासाठी विशेष म्हणजे सेंट्रल आर्म पोलीस फोर्स पाचारण केलेला आहे.
पोलीस फोर्स वगैरे असं काही?
उद्या काही ठिकाणी त्याच्या बाबतीमध्ये रूट मार्च करण्यात येईल. ज्या ठिकाणी पोलिसांकडे काही माहिती आहे त्या ठिकाणी रूट मार्च करण्यात येईल. तसंच <clears throat> ज्या प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहेत, म्हणजे कमिशनरेट एरियामधल्या असतील किंवा ग्रामीण भागातल्या असतील, त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आज आणि उद्या घेण्यात येणार आहेत.
सर, मतदारांना काय आवाहन करणार आहात?
मतदारांना आव्हान एक आहे की वीस तारखेला सकाळी सात ते सहा या कालावधीमध्ये मतदान आहे. आपल्याकडे इपिक कार्ड किंवा इतर आपल्याकडे बारा पुराव्यापैकी आधार कार्ड किंवा इतर काही पुरावे असतील ते घेऊन आपण मतदान केंद्रावर जावं. तसेच मतदान केंद्रावर जात असताना आपला मोबाईल घरी ठेवून जावं, जेणेकरून मतदान केंद्रावर मोबाईल कुठं ठेवायचा हा प्रश्न आपला निर्माण होणार नाही. म मोबाईल आपल्या मतदान केंद्रावर अलाउड नाही आहे. जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडावं आणि मतदान करावं. कोणत्या प्रकारचं दहशतीचं वातावरण राहणार नाही, त्यासाठी आमची सर्व यंत्रणा जी आहे त्याच्यावर काम करत आहे. त्याच्यामुळे आपण निर्भयपणे बाहेर पडावं आणि मतदान करावं असं सर्व मतदारांना आव्हान आहे.
शांततेच्या वातावरणामध्ये मतदान होण्यासाठी जे काही हिटलिस्टवरचे गुन्हेगार असतात, तडीपार असन, स्थानबंद असन, पोलीस विभागाकडनं काही त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे?
अगोदरच सांगितलं की ज्या ज्या संभाव्य काही कृत्य कोणाकडून घडू शकतात अशा पद्धतीची यादी आमच्याकडे प्राप्त आहे आणि त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे.
धन्यवाद.
Thank you.